चला, मतदान करायला चाललो आम्ही. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृताई ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे फार फार धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आज कोरा चहा आणि आता हेच खाणार आहे बरं का, कारण का वोटिंगला गेलो ना फार वेळ लागला. वोटिंगला गेलो पहा 10:30 वाजले. आता कधी काय करणार म्हटलं, आता पोहे करायला पण वेळ नाही. हे बसले फराळ खायला, मी पण खाते. चल मान्या. ह्या वेळेस चकल्या फार छान झाल्या, ह्या वेळेच्या एकदम खुसखुशीत. आज काय ब्रुनोसाठी जेवण आहे, शांतता आहे जरा. ब्रुनो सॅम्पल थोडीशी म्हणलं हे खाऊ टाकलंय, दिली करंजी त्याला, तो खात नाही, कारण त्याला आता खाणं आहे ना त्याचं, म्हणून तो खात नाही आहे. ह्याला बघा मी थोडंसं कोळशावर इथं ऊद टाकला, इथे कोळशावर ऊद टाकून त्याला धुरी दिली. ह्याला काय झालं, ह्याला थंडी वाजून आली. हे दुसरे बरं का, ते आपलं कालचं दुसरं आहे, कालचं मला काही दिसतच नाही. ते बघा बंडू बघा कसा मागे पळतो, ते बघा बंडू. का रे ए ए आहेत का ते तुझ्या आद्यात का मध्यात? हा उगाच फुकट दादागिरी करतोय. बघा त्याला पळता येत नाही. हे बघा बंडू काहीच नाही करत, नको काय नको करू, काय नाही करत, काय नाही, त्याला पण माहिती आहे.
बघ कसा त्याला फेऱ्या मारतो त्याच्याभोवती, बघितलं का? डेंजर. तेरा दोस्त आहे ना वो? हा मित्र आहे ना तुझा, काय बघतो रे तू त्याला त्याच्याकडे एवढा? ते बिचारा त्याच्या पण ना असं पायाला बघा वरती जखम दिसते, हे पहा त्याच्या वरती जखम. हे गायीनेच त्यांना तुडवलेलं असणार आहे हे, पण ह्याची जखम सुकली बरं का, ह्याची एवढी जखम नाही, ही सुकलेली जखम आहे, पण त्याला आधीच थंडी वाजते. बंड्या खातो का त्याला? का रे, थांब थांब, पळ पळ बाजूला. अरे नालाय का, पळ. चांगला तोंडात धरत होता त्याला, असं हिंजडून टाकेल तोंडात धरून असं. ए क्रूर माणसा, क्रूर प्राणी. पण तसा दयाळू आहे. धरू का नको, धरू का नको, चांगलं असं ढकलून देत होता तोंडाने, असं तो ढकलून देतो, बाकी काय नाही. काय रे हा, त्याच्याशिवाय तर तुझं पोट नाही भरत, जेवत नाही, मग काय दुसरं. तो पण विचार करतो मी कच्चा मांस नाही खाता. कसं असतं हो प्राण्यांचं मित्रांनो, कुठे आईन कुठे कायन, पिलासाठी म्हणे आई बी सगळे पोटासाठी गेले. हे फक्त माणसामध्ये दयामया आहे, एवढी तेवढी असते बरं का. लगे हे ओरडलं की लगेच सगळे धावत येतील, पण बघा ना आता हे आहे तर ह्याचं ह्यालाच. मित्रांनो काल आमच्याकडं अजिबात पावर नव्हती, काहीतरी गोंधळ झालेला आहे लाईटीचा, त्याच्यामुळं लाईट नाही आहे आणि त्यामुळे रात्री मला थोडंसं शूट करायचं राहिलं होतं आणि तुमची रजा घ्यायची राहिली होती. मित्रांनो मी तुमची मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची, स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.